सर पैला तो मुद्दा आज वायबी चौहान क्षेत्र मे आला जरी तुम्हें सदस्य आले तरी सु राजकीय निकाल ज्या पद्धति लगे पार्श्वी एक चर्चा अजित पवार साहब की भेट साहेबांची भेट झाली कारण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या विश्वस्त मंडळाची आज बैठक होती आणि मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा विश्वस्त नात्यानं या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये वेगळ्या विषयावर वेगवेगळ्या सेक्शनमध्ये उ अतिशय उपयुक्त उपयुक्त अशी चर्चा झालेली पद्धतीनं मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या दरम्यान जे आव्हान दिलं गेलं होतं विशेषतः पवारसाहेबांनी सांगितलं होतं तुमच्या मतदारसंघात जाऊन पाडा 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 तर त्या पार्श्वभूमीवरती पवारसाहेबांनी काय तुम्हाला मी डी आयबद्दल काय आशीर्वाद केलं त्यांचे मी आशीर्वाद घेतले सभेमध्ये काय बोलले काय नाही ते मी आता विसरून गेलेलो आहे राजकीय काही चर्चा झाली नाही फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही निक, निकालांच्या संदर्भात चर्चा झाली पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली माझ्या स्वतःच्या निवडणुकी काही चर्चा नाही झाली त्यांचं काय म्हणणं पडलं राज्यात कारण आता सगळे जण ईव्ही खापर आहेत काही जण म्हणतायत की काहीतरी यामध्ये घुळ आहे असं वेगवेगळ्या चर्चा आहे साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं असं काही बोलले त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं एकूण नऊ ठिकाणी ट्रम्प नाही मतं घेतली आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा लाभ झाला हो हे खरं आहे ट्रम्पेटनी काही मतं घेतली त्याचा लाभ मला पण झाला पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही

आणि त्यामुळं कोण कोणाशी बोललं आहे ये ये येणार की नाही येणार वगैरे याच्याबद्दल आत्ता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठं चर्चा झाली असेल असं मला वाटत पण राम शिंदे यांनी अजित पवार गटाचे ते अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते बैठक घेतात त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो आजच्या दिवसामध्ये काही तुम्हाला याबद्दल काही कल्पना मला याबद्दल काही कल्पना नाही राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की प्रकरण जामखेड मध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांना निवडून आणण्यासाठी पाहता त्यांनी सांगितलं की महायुक्तीचं धर्म त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही असं काही झालं असेल असं मला वाटत नाही कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा जे उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत निवडणूक झालेली आहे दीड दोन वर्षांपूर्वी ते झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची हे सगळे प्रश्न हे सगळ्या गोष्टी घडून गेले आता तुम्हाला असं वाटतं काय ज्येष्ठ नेते की अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी लढायच्या आहेत अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत मंत्रिमंडळ मं, निवडायचं आहे विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर काही कुणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे त्यामुळे आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाही नाही याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही असं मला वाटत नाही अठ्यान्न नव्याण्णव पासून घेत आहात मला वाटतं प्रश्न विचारायचा की ज्या जे आघाडी अलायन्सेस गव्हर्नमेंट होतं त्यावेळेस ज्याची संख्या जास्त तो मुख्यमंत्री असतो आत्ता तुम्ही मित्रपक्षामध्ये आणि तुमच्या जागांवर तुमच्या काय सुंदरवत्ता या याबाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील नक्की कोण मुख्यमंत्री होणार कोणाला त्या पदावर निवडायचं सर हिंदी में हिंदी जानना चाहली आज आप शत पवार सिबीने जीत के बाद एकाच कहली मुलाखत होती की आपलं एक कार्यक्रम में एक मीटिंग में साथ में आए हैं निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी आपने आशीर्वाद मांगा होगा आने आने वाले वाले समय के लिए सरकार होंगे। तो क्या कुछ उन्होंने गुरु मंत्र इस बार भी आपको दिया है जो हर बार देते रहे ऐसा है कि आज हमारी यशवंतराव चौहान प्रतिष्ठान की विश्व मंडल की मीटिंग थी मैं यशवंतराव चौहान प्रतिष्ठान में विश्वस्त हूँ और वो विश्वस के नाते मैं ये मीटिंग में आया था जरूर पवार साहब की मीटिंग हुई उनके आशीर्वाद मुझे मिले हैं और इसके सिवा कोई पॉलिटिकल डिस्कशन नहीं हुआ मार्गदर्शन या गुरु मंत्र मांगने की पीछे नहीं हुई ऐसे है कि ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी ये प्रतिष्ठान की मीटिंग थी तो प्रतिष्ठान के मीटिंग में कोई राजकीय चर्चा करना आ, कोई आवश्यक नहीं था या उसके बारे में हमने कुछ राज पॉलिटिकल डिस्कशन किया नहीं है, इसको कैसे देखते हैं आप आप एक आने वाले क्या